हाय नमस्कार भाऊ बहिणींनो.
तुमच्या आई वडिलांना असं कुणाचं वय होतं,
का भाऊ बहिणींनो, आता नुसतं तरी बसल्या बसल्या लय बोर होतं भावा बहिणींनो, असं घरी बसून बसून.
अच्छा विद्याताई, हा बोला की विद्याताई. विद्याताई म्हणले मी तर तुम्हाला काय बोलली नाही बाबा, काय
पण का भावांनो, कामाला जायचं बरं का, पण काय होतंय काम जायचं काय नाही, पण ऊनमुळं आहे का उन्हामुळं उन्हामुळं मी जात नाही, मग जात नाही कामाला भाऊ बहिणींनो.
अं, चांगल्या पद्धतीने चांगलं वाटलं व्यवस्थित सगळं समजून.
ऊन लागतंय लय, दुसरं काय नाही तर.
लोक असं पण तेच म्हणते ना, काही लोक चांगलं समजून सांगत असतात, काहींना वाटतं की बाबा
भाऊ आता राजूभाऊ उठ पैसे धावतोय, मोठं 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 ते दाखवतोय, बंडल करतोय.
आणि काही तिथं जाऊन आली त्याने ही कमेंट केली, त्याने कमेंट केली, ही तुझ्या बाबतीत अशी बोलते, ती तुझ्या बाबतीत अशी तशी बोलते, असं तसं सांगा त्यात
भावा बहिणींनो, त्यांना काय नाही बोलायचं बाबा भावा बहिणींनो, आपलं जाऊ द्या.
काय ह्याचा अर्थ असा नाही पण माझं कसं असतं,
त्यांचं चांगलं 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 त्यांचं परपंच चाललाय चाललंय, जाऊ द्या भावा बहिणींनो.
असं बोलत नाही कोणाला. आणि आता
काय नाही एखादं बी काय नाही,
आपल्याला समजतं, आपल्याला सांगायचं
त्यांना का सकट नाही बो बोलायचं आपलं भाऊ आपल्या आपल्या असलो का आपल्या बरं भावा बहिणीनं.
तेवढं शांत होऊन आपलं शांत राहून जेवढं आपलं तेवढं आपण जगत राहायचं, कुणालाच काय बोलायचं नाही.
होतं होतं आपल्या नशिबात भाऊ बहिणीनं, ते झालं गेलं. आपण किती एवढून किती ताप करून डोक्याला किती काय करून ते माघारी यायची का आता भावा बहिणींनो. न न नव्हतं नशिबात नव्हतं आपलं एवढं. भावांनो मी तर मग इथं बी करमत नाही, पण क लागतं आता घ्यायचं घ्यायचं आता कर म्हणून बा भावा बहिणींनो. आता मग जातं कुठं काय करतं भावा बहिणींनो. भाऊ असं म्हणजे आपल्या आपापलं भाऊ बहीण परपंच व्यस्त आहे ते. समजा आपापल्या म्हणजे परपंचात व्यस्त आहे ते भावा बहिणींनो. एकाला काय सकट नाही, एकाला बी नाही बोलायचं भाऊ बहिणींनो, एकाला बी नाही ते द्यायचं नाही दो दोष.
समजूकडून बाबांना आपण एकटं पडलोय म्हणल्यावर त्यांना त्यांना पण काय तर करायचंय बोलून चालून भावा बहिणींनो. त्यांना पण काय बोलायचं भावा बहिणींनो आपल्या. आता माहिती होतं भावा बहिणींनो असं व्हायचं आपलं आईचं. बाप तर काय भावा बहिणींनो जेवणीतच गेलं. तर बाप आता काय आई काय भाऊ बहिणींनो आयुष्याला जायची होती काय, पण नव्हतं वाटलं लवकर आहे सोडून जा झालं भावा बहिणींनो. आता बाबा पहिलं बाबा भाऊ बहिणींनो आईला सांगायचो, आई मला हे होतंय ते होतंय म्हणून, आई मला असं होतंय तसं होतंय. आता आई गेली, आता भाऊ बहिणींनो सांगायचं कोणाला होतंय काय ते मला. बस असं असतं ना भाऊ बहिणींनो. एकदा म्हणजे काय का नाही मेलेला माणूस एकदा वर जाऊन माघार माघार तर आला असता ना भावा बहिणींनो, लय बरं झालं असतं बघा. अशा असे किती माणसं माघारी आले असते भावा बहिणींनो त्याच्यात जाऊन स्वर्गात जाऊन. भावा बहिणींनो आता मी ती मी आईपाशी जाऊ शकतो, पण आई माझ्यापाशी येऊ शकते का माघारी? शक्यच ना भाऊ आता ही बाप बाप भाऊ बहिणींनो शक्यच ना बघा. आता ही एकदा माणूस गेला का ना भाऊ बहिणींनो माघारी येत नसतं. मग तो वरड बोंबल रड पड काय बी कर भाऊ भाऊ बहिणींनो, पण ते एकदा ते एकदा मा एकदा व्यक्ती गेले ना भाऊ बहिणींनो ते माघारी माघारी येऊ शकत नाही. असं असं झालंय बघायचं. आता ते काही या त्या माघारी यायला नाही गेले भाऊ बहिणींनो, पण तिची आठवण आहे इथं ठेवून गेली भाऊ बहिणीची.
भाऊ बहिण आज आईला जाऊन आठ दिवस, आठवा दिवस आहे आज आईला गेल्याला. पण काय भावा भाऊ बहिणीनो काय म्हणजे लय त्यांना वाटतंय भाऊ बहिणींना काय काय बाबांनो आता बरं झालं गेली, असं तर चांगलं झालं झालं. भाऊ बहिणींनो तुम्हाला माहीत आहे का मला किती होतं ना भाऊ भाऊ बहिणींनो, ते माझे मला कळतं या. मी असं नाही म्हणजे म्हणत नाही भाऊ बहिणींनो मी आईला क- नव्हतो काय बोललो, मी मी पण आईला बोलायचं भाऊ बहिणींनो. आमचे आमची बी सारखे आमचे बी सारखे भांडणं व्हायची, हे व्हायचं, मी आईला भांडायचो, आई मला शिवाय द्यायची भाऊ बहिणींनो. समजा आठवतंय आता, पण आता काय नाही फायदा आठवून. आता भाऊ बहिणींनो आता आता इथेच वारं वर ऐकत असेल मी बोलतोय ते, मग ते म्हणत असेल आता ह्याला आठवायला लागलं माझ्या बरं कसं वागलं कसं राहिलं. पण नाही भाऊ बहिणींनो बरं का भाऊ असं तुम्हाला सांगतो झोपलं का नाही म्हणजे मला काय बी डोक्यात माझ्या काय बी येतंय बघा. भाऊ भाऊ बनवून आज आयचा जीव जा जाताना का नाही, आईचा जीव जाताना समजा माझ्या डोळं पुढे येतं बा भाऊ बनवून बघितलेलं. दवाखान्यात नाही कुठं ना कुठं नाही आयचा जीव जीव बघतं इथं गेलं तर घरीच. भाऊ बहिणीनं लय व लय आपलं आपलं हिला त्याची आईची लय झालते अपघात जाताना, जीभ बाहेर पडली तोंडात, दाताखाली गावली, हातपाय खोडलं, हे झालं बाबा भाऊ बहिणीनं. नव्हतं वाटलं भाऊ ना असं होईल. भाऊ बहीण मी कुठं जर नसलो ना सारखं हुडकं यायची, मग ह्याला फोन लाव त्याला फोन लाव, माझा अभ्यास दिसला का रे, कुठं गेलाय रे, उपाशी पुढं कामाला गेलाय. आता कोण आहे बाबा विचाराय बाबा बहिणीनं, देवानं कोण ठेवलंय तेव्हा आता विचाराय आपल्याला.
भाऊ बहिणीनो, शेवट भाव शेवट भाऊ बहिणीनो आणि शेवट भाऊला सांगून गेलती, म्हणलं राजा माझं काय खरं नाही म्हणली. मग आता तू तर माझ्या मागं आईला नीट सांभाळ. भाऊ बहिणींनो, कायला जाऊन दहाव्या बाराव्या दिवशी त्यांनी त्यांनी भांडणं काढली माझ्याबरोबर, भांडणं लगेच लागला भांडायला लागला भाऊ बहिणी तो. तर काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, म्हणजे माघार लय तुझं हाल हलवणार आहे. तर भाऊ समजा आपापल्या प्रपंचामध्ये व्यस्त आहे ते समधी. पण मग आता मी माझं काही एकटा जेवण साठीशे भाऊ बहिणींनो. आता हाय तर येतं तर भाऊ बहिणींनो, हे युक्त तर सांभाळेल. आता त्यात ते का माझ्या काय ह्याला जायचे का भाऊ बहिणींनो आयुष्याला. आणि बाबा आणि मी कसं भाऊ भाऊ बहिणींनो लय ते त्याला काय मी सांगत नाही बाबांनो, मला काय व्हायला लागलं. जसं मी जसं मी भाऊ बनवून आईला सांगायचो, अरे हे दुखतंय ते दुखतंय ते होतंय ते होतंय, काय म्हणायची बाळा बाबा ना असं मला काय ना का नाही कधीच उपाशी उपाशी पोटी तिनं नाही तिनं लावलं का आम्हाला. भाऊ बहिण असं काय न नसलं का नाही घरात, मग मला सांगायचे आहे हे नाही ते नाही, नको जाऊ का आम्हाला बसू घरी. भाऊ ना आता कोणाला सांगायला काहीतरी सांगायची, आता कोणाला सांगा भाऊ बहिणींनो.
भाऊ बहिणींनो, मी असं कुठेतरी आयला नाही का दिसलो थोडा तरी सारखं म्हणायची आवी कुठे घ्यायला दिसला काय तुम्हाला भाऊ नाक ती गवा घेण्याची होट काय मला कुठं आहे म्हणून, कारण की त्यांचा मी लाडका होतो आहे बाबाचा लाडका. पण काय ना भाऊ बहीण, त्याला देवाने ठेवलंच ना आता. त्याचं बी लय स्वप्न होतं बा भाऊ बहीण आईचं, पण काय काय स्वप्न साकार साकार अजिबात नाही झालं भावा बहिणींनो. काही स्वप्न स्वप्न तर राहिलं. तेव्हा तर भाऊ बनवून ते म्हणजे काय म्हणते ते आपण त्याच्यावर लय जीव आहे का नाही भाऊ बनवून होता का नाही ते तर रडलं पडलं तर आहे का ना भाऊ बहिणींनो, त्याच्या आत्म्याला शांती लागत नाही वाटतं असं म्हणाय वाटतं. पण नाही, मी मी काय रडणार बिडणार नाही भावा बहिणींनो. माझ्यामुळं आईच्या आत्म्याला तर सारखं म्हणजे देव म्हणते ते तुझ्या जगात तू आणलं या सारखं ते तुझ्या नावाने ते र रडते ते या तू त्यांचं का तू आणलंय का म्हणून जास्त जेव्हा त्याला विचारतो भाऊ बनून वर गेलो ते पग त्याच्यामुळे आपण करणार भेटणार नाही आम्ही आपलं भाऊ बनून. आता आता मला आता आईच्या माघारी आता मला तू तुम्हीच आता माझा आहे बाप आहे भाऊ बहिणींनो. आता व्हिडिओला सपोर्ट करा भाऊ माझ्या भाऊ बहिणींनो. आता मला एकाचा बाजार ना आता फक्त आता आधार आहे तेवढा तुमचाच भावा बहिणींनो.